नमस्कार मित्रांनो, काल अकरा ऑक्टोबरला उद्धव ठाकरेंच्या हंबरड्याबद्दल व्हिडिओ करण्याची अजिबात इच्छा नव्हती, कारण त्याच्यावर दहा पंधरा मिनटं वाया घालवावं असं मला काही वाटत नव्हतं. पण त्या हंबरड्यावरून काहीतरी महत्त्वाचा विषय त्याच्याकडे आपलं लक्ष वेधणं आवश्यक होतं, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कालचं भाषण हे एका प्रकारे येणाऱ्या काळासाठीची इन्शुरन्स पॉलिसी म्हणून आपल्याला बघायला हवं. एरवी शेती या विषयावर व्हिडिओ केला तर व्ह्यू मिळत नाहीत, कारण शेतीमध्ये कोणालाच इंटरेस्ट उरलेला नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेतीबद्दल आपलं प्रेम केवळ हंबरड्या हंबरडा फोडण्या इतपतच उरलेलं आहे. ए आयबद्दल व्हिडिओ केला तर खूप लोक बघतात, कारण तो लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि ए आय आणि शेती कुठेतरी अशासाठी निगडीत आहे, कारण संपूर्ण जगात ए आयमध्ये होत असलेले बदल धुमाकूळ घालत असताना भारत त्याच्यामध्ये वाचू शकतो किंवा धरून राहू शकतो, याचं कारण अजूनही भारताची अर्थव्यवस्था आणि भारताची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर शेतीवर अवलंबून आहे. अर्थव्यवस्था हळूहळू कमी होते, महाराष्ट्रात तर तू खूप वेगाने कमी झालेली आहे, पण जेव्हा जिथे मोठे वृक्ष उन्मळून पडतात तेथे गवताची पाती टिकून राहतात, कारण ती वाऱ्यानुसार जरी डोलत असली तरी त्यांची मुळं जमिनीत असतात. कालचा दिवस अकरा ऑक्टोबरचा दिवस हा विशेष अशासाठी, कारण हा भारत मातेचे दोन सुपुत्र, हा व्हिडिओ यातला बराचसा भाग हा मोदींच्या भाषणातला आहे, हा माझा नाही आहे, पण तो मला पटलाय म्हणून मी सांगतोय. आणि मोदींचं भाषण मराठी टी व्ही चॅनलवर दाखवणार नाहीत, जर दाखवलं तरी त्यातलं काय दाखवायचं काय सांगायचं हे त्यांनाही कळणार नाही आणि तुमच्यापर्यंत ते पोचणार नाही. पण कालचा दिवस अकरा ऑक्टोबर अतिशय महत्त्वाचा होता. काल जयप्रकाश नारायण ज्यांनी इंदिरा गांधींच्या दडपशाहीविरुद्ध, आणीबाणीविरुद्ध होत असलेल्या क्रांतीचं नेतृत्व केलं होतं, आणि दुसरे भारत मातेचे महान सुपुत्र स्वर्गीय नानाजी देशमुख, जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून वरती आल्यानंतर त्यांनी आपलं आयुष्य चित्रकूट भागातलं, जिथे प्रभू श्रीराम आणि भरत यांची भेट झाली होती, त्या चित्रकूट क्षेत्रातल्या भागामध्ये ग्रामविकासासाठी त्यांनी आपलं आयुष्य समर्पित केलं होतं. त्यांची जयंती काल. माझा मित्र अश्विन आगोर याचा देखील वाढदिवस होता, त्याचंही स्मरण करणं आवश्यक आहे. पण या अकरा ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जवळपास पस्तीस हजार कोटी रुपयांच्या दोन योजना जाहीर केल्या. त्यांचं नाव धनधान्य कृषी योजना आणि दलहन आत्मनिर्भरता मिशन. कधी कधी सरकारी नावं खूप बोरिंग असतात आणि सामान्य लोकांना ती कळत नाहीत. म्हणजे दलहन म्हणजे काय हेच आपल्याला पटकन कळत नाही, म्हणजे बहुतेक डाळी वगैरे असावं असं मला वाटतंय. पण पस्तीस हजार कोटी रुपयांच्या योजना आहेत आणि त्याची गरज का आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. कारण काल मी भारत आणि ब्रिटन यांच्या संबंधांबद्दल व्हिडिओ जेव्हा परवा करत होतो तेव्हा लक्षात आलं की ब्रिटनची अर्थव्यवस्था आहे ऐंशी टक्के सेवा क्षेत्रावर अवलंबून आहे, ऐंशी टक्के, आणि कृषी क्षेत्रावर केवळ एक टक्का. ऐंशी टक्के सेवा क्षेत्र, वीस टक्के उत्पादन क्षेत्र, त्याच्यातही सहा टक्के बांधकाम क्षेत्र, चौदा टक्के उत्पादन क्षेत्र. आणि आज अवस्था अशी आहे, आणि फक्त ब्रिटनची अवस्था नाही, जगभर सगळीकडे युरोपीय देशांची अवस्था आहे. उत्पादन क्षेत्रामध्ये चीन खातंय आणि सेवा क्षेत्रामध्ये ए आय खातंय, म्हणजे डबल कात्री आहे. म्हणजे शंभर टक्क्यातल्या नव्याण्णव टक्क्याला धोका आहे, एक टक्का कृषी क्षेत्र आहे, तिथेही ए आय येत असलं तरी देखील. पण एक टक्क्यांनी काय होणार? आणि भारतात ते जवळपास पन्नास टक्के आहे. कृषी क्षेत्रही संकटात आहे, पण कृषी क्षेत्र तग धरून राहू शकतं, लोकांना दोन वेळेला जेवायला घालू शकतं. आणि म्हणून म्हटलं की जेव्हा महापूर येणार असतो, जेव्हा वादळ येणार असतं, तेव्हा कृषी क्षेत्राचा आधार सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून नरेंद्र मोदींनी हे पस्तीस हजार कोटी हे केवळ बिहारच्या निवडणुकांकडे बघून आणि जयप्रकाश नारायण यांचं स्मरण केलं तर बिहारमध्ये मतं मिळतील असा विचार करता येऊ शकतो. पण या ज्या योजनांच्या मागचा विचार आहे तो कुठेतरी कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र परिवर्तन करण्याच्या विचारांनी सुरू झालेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंचं असं पिकेल ते विकेल होतं, जे काय पिकलं आणि काय विकलं कोणालाच कळलं नाही. पण बीपासनं ते बाजारापर्यंत किंवा बीजापासनं ते बाजारापर्यंत ही संपूर्ण चेन आहे. आणि कृषी क्षेत्र संकटात आहे केवळ महापुरामुळे, दुष्काळामुळे, गारपिटीमुळे नाही, तर बीपासनं म्हणजे चांगलं बियाण्याच्या ऐवजी बोगस बियाणं, खतांच्या ऐवजी डुप्लिकेट खतं किंवा महाग किमतीची खतं, कीटकनाशकं, मग हवामान, जमीन, Finance, marketing, post harvest या सगळ्या गोष्टीत काही ना काहीतरी छोटंसं संकट आलं की सगळं उत्पादन तुमचं प्रभावित होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे या सगळ्याकडे लक्ष देताना द्यायचे प्रयत्न हे नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर सुरू झालं. अर्थात आपल्या सरकारचं कौतुक करताना त्यांनी ते आपल्या यशाचा पाढा वाचला. हा मुद्दा राजकीय असू शकतो, काही जणांना त्याच्याबद्दल अधिक अपेक्षा असू शकतात, पण मोदींनी सांगितलं की नऊ कोटी टनांची धान्याच्या उत्पादनात गेल्या अकरा वर्षात वाढ झाली. भाजीपाला आणि फळांच्या उत्पादनात साडेसहा कोटी टनांची वाढ झाली. दूध उत्पादनात तो होताच, पण भारत पहिल्या क्रमांकावर आहे. मासे उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर आहे. मधाचं उत्पादन गेल्या दहा वर्षात दुप्पट झालेलं आहे, पण अजूनही बरंच काही करायची गरज आहे. पंचवीस कोटी सॉईल हेल्थ कार्ड दिलेली आहेत, म्हणजे कुठलं पीक तुमच्या जमिनीत, पण तुमची जमीन कशासाठी योग्य आहे याच्यावर शेतकरी पीक घेत नाहीत, तर कुठल्या पिकाला बाजारभाव मिळेल. आणि जे कृषी क्षेत्रातले जाणते लोक आहेत त्यांनी दुष्काळी भागामध्ये ऊस कसा लावायचा, कारण शेतकऱ्यांच्या हितापेक्षा साखर कारखानदारांच्या हिताला कसं प्राधान्य द्यायचं, या सगळ्या महाराष्ट्रातल्या कृषी क्षेत्रातल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या जाणत्यांनी हा पराक्रम करून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे कुठेतरी नगदी पिकाला भाव द्यायचा आणि त्या जमिनीत जे काही चांगलं उगवू शकतं त्याची शेती करणं बंद करायचं आणि मग त्या गोष्टी आयात करायच्या आणि आयात करून देशाला अवलंबित्व आणून ठेवायचं आणि त्याच्यात नाही पैसे, कारण मग आयात करायचं झालं की मग भाव वाढवता येतात, कमी करता येतात, संकट निर्माण करता येतं. म्हणून म्हटलं की ही विचार करण्याची पद्धत आहे कुठेतरी ही बदलणं आवश्यक आहे आणि ते बदल बदलणं फार सोपे नाही. पण मोदींनी या सगळ्या गोष्टी सांगितल्या की दहा लाख हेक्टर भागात मायक्रो इरिगेशन म्हणजे ठिबक आणि तुषार सिंचन पोचलेलं आहे. दोन लाख कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना विम्याच्या माध्यमातून, कर्जमाफी नाही, विम्याच्या माध्यमातून दोन लाख कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळालेली आहे. पण तरी देखील काहीतरी प्रचंड मोठं काहीतरी करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याची प्रेरणा ते म्हटलं की या सगळ्या यू पी एच्या काळातनं पूर्वी असं होतं की देशातले शंभर मागास जिल्हे कुठले त्याचा एक इंडेक्स पब्लिश केला जायचा की बघा हे शंभर मागास जिल्हे आहेत. आणि त्याच्यासाठी मी अमेठी, रायबरेली वगैरे या सगळ्या भागांचा की गांधी घराण्याचे मतदारसंघातही इतका मागास भाग स्वातंत्र्यानंतर जे त्याचा पराभव होईपर्यंत, आता जिंकले पण पराभव होईपर्यंत तो जो भाग होता तो इतका मागास होता आणि त्यामुळे सरकार त्याला पिछडा जिल्हा म्हणून घोषित करून त्याच्यात धन्यता मानायचं. पण आता या शंभर जिल्ह्यांना आकांक्षी जिल्हे म्हणजे आकांक्षा असलेले जिल्हे म्हणून घोषित करण्यात आलं आणि या जिल्ह्यांवर विशेष लक्ष द्यायचं. म्हणजे त्याच्यासाठी जो एक बदल झाला म्हणजे I S officer जेव्हा होतात तेव्हा पूर्वी त्यांना लुक्रेटिव्ह मलईदार जिल्हे हवे असायचे, कारण तिथे मलई चांगली मिळते. पण त्याच्याऐवजी दुष्काळी जिल्हे त्यांना टास्क म्हणून द्यायला सुरुवात झाली की जर तू तुला मोठं व्हायचं असेल, म्हणजे सनदी अधिकारी झाल्यावर तुला वरती जायचं असेल, नुसत्या पाट्या टाकायच्या नसतील तर तुला दुष्काळी जिल्ह्यात किंवा संकटग्रस्त जिल्ह्यात तुला पाठवलं जाईल, नक्षली जिल्ह्यात पाठवतील, तुला जे करायचं ते तिथे करून दाखव, तिथे जर तू केलंस तर मग तुला पटापट प्रमोशन किंवा तुला राईज मिळेल. आणि त्यामुळे चांगल्या अधिकाऱ्यांना वाईट जिल्ह्यांमध्ये पाठवण्याचं आणि त्याच्यासाठी वाईट जिल्ह्यांना वाईट न म्हणता आकांक्षी जिल्हे म्हणवण्याचं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या गोष्टींना सुरुवात झाली, त्याच्यामुळे खूप मोठे बदल झाले. मोदींनी सांगितलं की ते पंतप्रधान झाले तेव्हा या शंभर जिल्ह्यातली वीस टक्के गावं रस्त्याने जोडली गेली होती, मातीच्या रस्त्याने जोडली गेली, सिमेंट कॉन्क्रीट डांबर तर नाही, साध्या रस्त्याने जोडली गेली नव्हती. सतरा टक्के मुलांचं लसीकरण, पोलिओ बिलिओ कुठलंच लसीकरण झालं नव्हतं, पंधरा टक्के शाळांमध्ये वीज नव्हती. या सगळ्या गोष्टी आता पूर्ण झालेल्या आहेत. पण आता या ज्या पिछडेपणा म्हणजे मागासपणा आहे तो भरून काढल्यानंतर आता त्यांना पुढे धावायला लावायचं असेल तर या कृषी उत्पादनासाठी या शंभर मागास जिल्ह्यांवर, कारण या शंभर मागास जिल्ह्यातनं लोंढे म्हणजे जे ट्रॅक्टरवरनं शेती करणारे गॉगल लावून वगैरे आणि लंडनचा टी शर्ट वगैरे घालून शेतकरी असे करायचे, ते बारामतीच्या शेतकऱ्यांना करायचं नसतं, या शंभर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना तसं करायची गरज आहे. आणि ते करायचं असेल तर या शंभर जिल्ह्यांवर लक्ष केलं पाहिजे, नुसतं त्यांना टी शर्ट आणि ट्रॅक्टर देऊन गोष्टी सुधारणार नाही, पण तिथली परिस्थिती जमिनीवरची सुधारायची तर गोष्टी कराव्या लागतील. आणि त्याच्यासाठी या शंभर जिल्ह्यांवर जिथलं कृषी उत्पादन सगळ्यात मागास आहे तिथे लक्ष केंद्रित करण्यात आलेलं आहे. तिथे प्रति हेक्टर किती उत्पादन होतं, कुठली पिकं घेतली जातात, एका वेळेला किती पिकं घेतली जातात, शेतकऱ्यांना पैसा गुंतवणूक म्हणजे शेतीला कर्ज मिळतं ते किती मिळतं, त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या आणि कदाचित राज्य सरकारच्याही छत्तीस योजना आहेत. बरेचदा हे असं होतं ग्रामीण भागात आणि अजूनही होतं, एका गावात गाय देतात, दुसऱ्या गावात चारा देतात, तिसऱ्या गावात डेअरी बांधतात, चौथ्या गावात बटरची फॅक्टरी टाकतात आणि चारी गावातल्या पैसा यांच्या खिशात जातो. हे ही वस्तुस्थिती आहे ग्रामीण भागातली आणि अनेक महाराष्ट्रातही ही गोष्ट अनेक ठिकाणी दिसून येते. कारण याच्यासाठीच तर पालकमंत्रीपद हवं असतं या गोष्टी करण्यासाठी. पण या छत्तीस योजना एकत्र करून आणि सनदी अधिकाऱ्यांचंही म्हणजे किंवा त्याचे प्रशासकीय अधिकारी खालचे जे असतात गॅझेटेड ऑफिसर, त्यांचंही सगळं या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं. आणि त्याच्यामुळे या छत्तीस वेगवेगळ्या योजनांचा कन्व्हर्जन्स म्हणजे जे महाराष्ट्रात वॉर रूम आणि वेगवेगळ्या विभागांची एकत्र बैठक, एकत्र इथे या गावात जर तुम्ही गाई देताय त्याच गावात चारा पण मिळेल, त्याच गावात शेड पण बांधली जाईल, त्याच चिलिंग प्लांटही असेल, हाही विचार तिथे करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी या छत्तीस योजनांचं एकत्रीकरण करणं, त्यांचं मिशन मोडवर अंमलबजावणी करणं, पशुधनावर लक्ष देणं. आणि ही गोष्ट गुजरातमध्ये दिसून येते, ही गोष्ट अमूलमुळे झालेली आहे. कारण जिथे शेती अपयशी ठरते तिथे कुटुंबाला तगवण्याचं काम एक गाय करू शकते.
आणि त्यामुळे मग पशुधन, मग पशुधनाचा विषय आला की त्याचा चारा, त्याचं आरोग्य, तिथे पोस्ट प्रोसेसिंग म्हणजे दुधाच्यावर प्रक्रिया करण्यासाठीच्या गोष्टी. आज कोंबडीचा म्हणजे काल उद्धव ठाकरेंच्या भाषणात कोंबडीचा विषय निघाला, कोंबडी मग चिकन कितीला, कोंबडीचं मटण कितीला मिळतं वगैरे हे उद्धव ठाकरेंनी सांगितलं. असो, पण या सगळ्या गोष्टी पशुधनावर म्हणून लक्ष करण्याचा हा प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट, जी योजना बनवायची हे मोदींनी सांगितलं, म्हणून म्हटलं हे जाणत्यांना कळलं नाही कारण त्यांचं लक्ष साखर कारखान्यांवर होतं. पण ही जी गोष्ट मोदींनी सांगितली की जी जशा प्रकारची जमीन असेल त्यानुसार पीक योजना बनवायची, आणि हे दिल्लीला बसून होणार नाही, हे बारामतीत बसून होणार नाही, हे मुंबईत बसून होणार नाही. ही योजना त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तिथल्या प्रशासनाच्या मदतीने बनवायची आहे की कुठल्या प्रकारची जमीन आहे, किती पाणी आहे, कुठल्या प्रकारचा पाऊस आहे, जवळ बाजारपेठ कुठली आहे, आणि त्यानुसार त्या भागासाठी योजना बनवायची आणि त्या योजनेला सरकारी मदत आणि ती मदत वेगवेगळ्या योजनातनं मिळणारी एकत्रित करायची, अशा प्रकारची ही गोष्ट आहे. मग कुठे मधमाशी पालन असेल, कुठे सीवीड म्हणजे त्याचं पा-, लागवड असेल, कुठे मत्स्यपालन, कुठे पशुपालन, या सगळ्या गोष्टी. दुष्काळी भाग असेल तर तिथे ठिबक सिंचन, तुषार सिंचन याची लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याच्यासाठी वीज लागते, कारण नुसतं ठिबक सिंचन काय माठात पाणी भरून जात नाही, त्याच्यासाठीही वीज लागते, त्याची पुरवठा, या सगळ्या गोष्टी एकत्रितपणे करणं. आणि या ज्या दुसऱ्या गोष्टी दलहन आत्मनिर्भरता की ज्याच्या अंतर्गत ज्या डाळी, कारण देशात अजूनही तीस टक्के लोक शाकाहारी आहेत आणि बाकी बरेचसे लोक सोमवारी, श्रावणापुरते, गुरुवारी, शनिवारी असे शाकाहारी असलेल्यांची संख्या पण खूप आहे. आणि त्यांच्यासाठी किंवा जे समिष खातात तेही परदेशात जेवढं चिकन मटण खातात एका वर्षाला त्याच्या तुलनेने आपलं हे खूप कमी आहे. एक डिश म्हणून, साईड डिश म्हणून आपल्याकडे खाणारे लोक आहेत आणि त्यामुळे प्रोटीन आपल्याकडे कमी पडतात आणि ते प्रोटीन पूर्ण करायचं तर मुख्यतः दूध आणि डाळी. पण डाळीत जर आपण आयात करणार असू तर देश आरोग्यदायी कसा होणार, आणि त्याच्यामुळे डाळींच्यासाठी खास योजना, त्याच्यासाठी मग कुठल्या डाळी लावायच्या, त्या लोकप्रिय कशा करायच्या, कारण आपल्याला पंडित नेहरूंनी गहू खायला शिकवला. म्हणजे पूर्वी जे ज्वारी बाजरी खायचो ते गहू, गहू खाणं म्हणजे एक प्रतिष्ठितपणाचं, पोळी खाणं, चपाती खाणं, भाकरी खाणं म्हणजे मागास, पोळी खाणं म्हणजे पुढारलेले, अशा प्रकारची एक भावना तेव्हा लोकांच्यात निर्माण केली. आणि त्यामुळे डाळी असतील तर फक्त तूर डाळ, तूर डाळ महत्वाची, पण तूर डाळीच्या शिवाय इतरही डाळी आहेत, त्यांची लागवड करणं, त्यांची विक्री करणं, पण त्यांना प्रतिष्ठा देणं, याही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये अवलंबून आहेत. त्याच्यामध्ये तूर, उडद, मसूर सारख्या डाळी असतील त्याचा फायदा दोन कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना होणार आहे. आणि त्यामुळे बाकी पुढचा भाग आहे हा राजकीय आणि त्याच्यामुळे मी बोलत नाही. पण अशा प्रकारे जर मिशन मोडमध्ये काम केलं, चांगले अधिकारी मागास जिल्ह्यात दिले, त्यांच्यासाठी अर्थसहाय्य किंवा पैसा उपलब्ध करून दिला, त्याला प्रसिद्धी दिली, त्याला लिंकेजेस दिलं, ते लिंकेजेस आता होतच आहेत कारण चांगले रस्ते बांधले जात आहेत, रेल्वे कनेक्टिव्हिटी वाढते, वीज पुरवठा होतोय.
आणि त्यामुळे याचे जे बिल्डिंग ब्लॉक्स आहेत ते तयार होत आहेत. पण त्याच्याबरोबर या सगळ्याकडे मिशन मोडमध्ये बघणं आणि या मिशन मोड बघ मध्ये बघायला पाहिजे हे सांगणारे भरपूर आहेत. तिथे झारीतले जे शुक्राचार्य आहेत की जे स्वतःच्या स्वार्थासाठी या चांगल्या योजना डब्यात टाकतात किंवा होऊन देत नाहीत, त्यांच्यावर मास्तरकी करणारे कोणीतरी पाहिजेत आणि ते काम नरेंद्र मोदींनी स्वतःच्या हातात घेतलं असेल तर ती शेतकऱ्यांसाठी कोणत्याही कर्जमाफीपेक्षा चांगली बातमी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.